मविआचं सरकार असताना याच्यामध्ये सर्वाधिक टार्गेट झालो मी. माझ्यावरती अध्यक्ष महोदय, माझ्या कार्यकर्त्यांच्या वरती तीस तीस गुन्हे दाखल करण्यात आले. अध्यक्ष महोदय, कुठीकडूनच गुन्हा दाखल करता येत नाही म्हणून वक्फ बोर्डाकडनं गुन्हा दाखल करण्यात आला. अध्यक्ष महोदय, डीवायएसपीने चौकशी केली, त्याच्यात माझं आणि माझ्या कुटुंबियाचं कुठं नाव आलं नाही. नंतर एस सीचे म्हणजे ॲडिशनल कलेक्टरचे ॲडिशनल एस पीची चौकशी लावली, त्याच्यात काय आलं नाही. पुन्हा माननीय गृहमंत्री अनिल देशमुख साहेब असताना एक एस आय टी नेमण्यात आली, याच्यात तरी सापडतोय का म्हणून एस आय टी नेमली. अध्यक्ष महोदय, त्या एस आय टीमध्ये कुठेही माझं माझ्या कुटुंबियाचं नाव आलं नाही. नंतर अध्यक्ष महोदय, माझ्या बाबतीमध्ये जो प्रकार वापरला गेला कलम सतरा अन्वये ए सी बीच्या चौकशीच्या बाबतीत लोकप्रतिनिधीची चौकशी त्या विभागाने मान्यता दिल्याशिवाय होत नाही. अध्यक्ष महोदय, मी महसूलचा राज्यमंत्री राहिलेला व्यक्ती आहे. अध्यक्ष महोदय, माझी चौकशी नाही, षडयंत्र कोणाचं आहे ते या ठिकाणी कळेल ना. अध्यक्ष महोदय, बाळासाहेब थोरात साहेबांनी माझ्या विरोधातल्या या चौकशीला परवानगी दिली नाही. अध्यक्ष महोदय, याचा एक योग्य वापर माझ्या विरोधात करण्यात आला. हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, केस दाखल केली. कोर्ट नवीन होतं, कोर्टाने ऑर्डर केली यांची चौकशी करा. ए सी बीची चौकशी सुद्धा अध्यक्ष महोदय देवेंद्र फडणवीस साहेब किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या कालावधीत थांबतो, या सरकारच्या कालावधीत झाली नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांचा काही संबंध नव्हता, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी ए सी बीची चौकशी सुद्धा लावली. अध्यक्ष महोदय, ए सी बीची सुद्धा चौकशी झाली, ओपन इन्क्वायरी झाली. ओपन इन्क्वायरीमध्ये सुद्धा कुठेही माझं किंवा माझ्या कोणत्या याचं काहीही संबंध आला नाही, अशा प्रकारचे क्लिअर हे झालं. अध्यक्ष महोदय, Jayant patil जे सांगतायत ते काही लोक अहिल्यानगरच्या रोहितदादा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठंतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं, त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं, तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं. Suresh dhas यांनी हानमार केली. अध्यक्ष महोदय, दहा पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसाच्या नंतर सुद्धा अजून कुठेही चौकशीमध्ये काही सापडत नाही आणि उठायचं सुटायचं आणि इज्जती घ्यायच्या, अशा कोणाच्याही इज्जती घेण्याचा तुमचा संबंध नाही. आणि अध्यक्ष महोदय, बारा नाही नाही रोहित दादा तुमचा रा हा रोहित दादांना बोलू द्या, मग बोलतो.
बोला, त्यांना काय हरकत असेल तर बोलत.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाचं नाव या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतलं. अध्यक्ष महोदय, जामखेड ही भूमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी आहे. संत श्री गीते बाबांची ते कर्मभूमी आहे, संत श्री सीताराम बाबांची कर्मभूमी आहे. आणि इथं बोलत असताना धस साहेबांनी जो उल्लेख केला कुठल्या तरी मटणाचा, हा उल्लेख ते सुद्धा डुकराचं मटण, हे अयोग्य आहे. उदाहरण द्यायचं असेल तर काल्पनिक कुठेही द्या, मतदारसंघाचं नाव घेऊन तुम्ही तुमचं कुठला विषय लपवण्याचा नाही तर त्याला पाठी प-, प-, पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न कृपा करून होऊ नये. आणि हे जे काय बोललेत माझ्या मतदारसंघाबद्दल, तर ते जे काय आलं असेल ते डिलीट करावं अशी मी आपल्याला मागणी करतो.
माझा तो मुद्दा नव्हता. अहिल्यादेवींचं, गोदड महाराजांचा मी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मी पण काम केलेलं आहे राष्ट्रवादीचा म्हणून. अध्यक्ष महोदय, बरं का, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण ज्या हॉटेलवरती, ठीक आहे, मी माझा शब्द परत घेतो, कोणता
घेत आत- घेतलं ना.
हा ते भेटतं तिथं, जिथं भेटतं तिथं मारामाऱ्या झाल्या. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये कोणता एक देव आहे आणि तिथपासून रुई छत्तीशी पर्यंत त्या भागा
सुरेशराव विषय सुरेशराव विषय विषय मर्यादित आहे बिलाचा, लवकर घ्या पुढे.
मी मर्यादितच बोलतोय. हे बघा, ऐका, नाव न घेता अशा पद्धतीने वळवावळ करून Jayant patil साहेब जे बोलले ना त्याच्यामुळं मी हे बोलतोय, नाहीतर मी ह्या बिलावरती बोलणार बी नव्हतो.
विषय वेगळा आहे. तुम्ही कु- कुणाच्या तुम्ही कुणाच्या तू
अध्यक्ष महोदय, रात्री एक एक वाजता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मविआचं सरकार असताना यांनी रात्री एक एक वाजता डीवायएसपी पी आय माझ्या घरामध्ये पाठवले.
विषय विषय वेगळा आहे.
अध्यक्ष महोदय, आणि एक वाजता दरवाजा उघडून म्हणायचे आहेत का घरात, बघायला आलो.
तुम्ही सु
हे मविआच्या सरकारामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यांनी फार चुकीच्या पद्धतीने वागणूक त्या कालावधीमध्ये दिली. कंगना राणावतचं घर पाडण्यापासून सगळ्यापर्यंत. अध्यक्ष महोदय, उठून सुटून हा या बिलाचाच विषय बोलतो.
ठीक आहे, बिलाचा विषय थोडक्यात. सुरेशराव
या बिलामध्ये अध्यक्ष महोदय सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन मराठवाड्यातली मुक्त होणारे अध्यक्ष महोदय, ही थोडी थोडकी जमीन नाही. आणि आमचा तर आग्रह असा आहे अध्यक्ष महोदय, हिंदू देवस्थान जमिनीवरती जे मदत मासच नाही, खिदमत मास सुद्धा ही जी नोंद आहे, या नोंदीच्या बाबतीत जे मस्जिद इनाम जमीन असेल त्याच्या बाबतीत ते ठेवावं, परंतु हिंदू देवस्थानाच्या जमिनीवरचं खिदमत मास सुद्धा, कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणताय, नाही, भाषण बाहेरून ऐका, तुम्हाला अडचण वाटत असेल तर बाहेरून ऐका, तसं काय म्हणणं नाही.
बस थोडक्यात सुरेशराव, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, मी संपवतो. तर ह्या बाबतीमध्ये सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन आणि जवळपास साडेचार लाख हेक्टर जमीन ही खिदमत मासमध्ये अडकलेली आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनी एका कुठल्या मतदारसंघामध्ये नाहीत, एका जमिनी एका तालुक्यात नाहीत, ह्या संपूर्ण आठ जिल्ह्यामध्ये आणि शहात्तर शहात्तर तालुक्यामध्ये ह्या जमिनी आहेत.
Repeat, double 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 repeat.
आणि याच्या बाबतीतला निर्णय यापूर्वी कधी होत नव्हता. एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि तत्कालीन महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब आणि आत्ता हा जो निर्णय घेत आहेत बावनकुळे साहेब यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि अध्यक्ष महोदय, Jayant patil साहेबांना मी विनंती करतो की असं कोड्यामध्ये बोलू नका. जे काय व्हायची त्या सगळ्या चौकशीला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे. गेलोत अध्यक्ष महोदय, पाच पाच वर्ष याच्यामध्ये चौकशीला सामोरं गेलोत, त्याच्यामध्ये कुठेही काय सापडलं नाही. आणि आताही जे तुम्ही भांडणं बिंडणं म्हणतायत ना, कोणाची भांडणं झाली काय झालं त्याची चौकशी करावी. मी एस पींना स्वतः पत्र दिलंय तिथल्या की याची खरोखरच चौकशी करा. हे कोणी कोणी भांडणं केलंय आणि कोणाबरोबर भांडण झालंय त्याच्याशी आमचा संबंध नसताना सुद्धा विनाकारण कोणाला तरी उचलायचं, फेसबुकवरती बोलायला लावायचं, अध्यक्ष महोदय मीडियावरती बोलायला लावायचं आणि माणसाच्या लोकप्रतिनिधींच्या इज्जती घ्यायच्या, हा धंदा जरा बंद करावा अशा प्रकारची माझी विनंती आहे.
Nanabhau Patole, Nanabhau Patole.
हो, Jayant patil साहेब.
अध्यक्ष महोदय.
पण मी सन्माननीय Suresh dhas यांना परत विनंती करतो, त्यांचं मी नाव घेतलं नाही, काही विषय नाही. माझा दावा एक आहे की काही लोकांनी हिंदू देवस्थानाच्या जमिनी हडप केलेल्या आहेत, त्या जमिनींना हा कायदा लागू नये. आता कुठं मारहाण झाली याचा मी उल्लेख केला, मी काय नाव त्यांचं घेतलं का? पण त्यांनी उभा राहून स्वतःवर एखादी गोष्ट माणसानं स्वतः अंगावर कशी घ्यायची ह्याचा उत्तम आदर्श तुम्ही घालायला लागलाय. तुम्ही एवढे मॅच्युअर्ड परिपक्व आहात, कशाला बोलायचं? तुमचा काय संबंध नसेल तर कशाला विषय काढताय? तुमचं मी नाव घेतलं नाही, तुमच्यावर अजून आरोप करायचा आहे मला, पण अजून केलेला नाही, त्यामुळे कशाला गडबड करताय? ज्यावेळी होईल त्यावेळी बघू ना.